राज्यात वादळी पावसाचं वातावरण कायम आहे. आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम वादळी पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी गारपिटीचाही इशारा हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर यावेळी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असा अंदाज आहे. तर अमरावती, अकोला, चंद्रपूर जिल्ह्यात उद्या आणि गडचिरोली जिल्ह्यात शुक्रवारी गारपिटीचा अंदाज आहे. तसंच सोसाट्याचा वाराही राहील असा इशाराही हवामान विभागाने दिलाय. कोकणात आज आणि उद्या काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील 5 दिवस पावसाची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक जिल्ह्यात आज तसेच गुरुवारी आणि शुक्रवारी वादळी पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यात पुढील 5 दिवस तर कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी 3 दिवस वादळी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात पुढील 3 दिवस तर लातूर, धाराशिव जिल्ह्यात 5 दिवस काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसंच विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे.